दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
3000 काढले ना, 3000 मध्ये वर्ष जरा कर म्हण आईचं. हा, तुला देश कमी पडला म्हण, आता महाराष्ट्र खाऊ राहिला का म्हण. रामकृष्ण हरी वाजवा तुतारी. हा, काय शाखेमध्ये काय? हा? नाही साहेब, मी असं जातो मोदी.
Nashik मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा पार पडली. मात्र सभेला एक तरुण काळा शर्ट परिधान करून आल्याने पोलिसांनी त्याला सभेला जाण्यास मज्जाव केलाय. काळा शर्ट घालून सभेत जाता येणार नाही असे सांगत पोलिसांनी तरुणाला सभेत जाण्यासाठी अडवल्याने नागरिक संताप व्यक्त करताय.
त्याला म्हण तो बायकोला साडी घे म्हण, आईचं वर्ष कर म्हण, तुझ्या आजीचं वर्ष, तो आईचं वर्ष कर म्हण मा 3000 मध्ये. हा, काय शाखेमध्ये काय? हा? नाही साहेब, मी असं जातो मोदी. शेतात वाटोळ केलं ना, कधी काय जातो मी, आणि पण जातो मी सभेला. मग असं नाही ना, तुम्ही द्या.
कपडे घाल, कपडे घाल, घाल कपडे. नाही एंट्री दिली. हे बाई, या पोराला नाही चला. बापटे का? चला.
दरम्यान दिनांक 15 मे रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची Nashik च्या पिंपळगाव बसवंत येथे सभा पार पडली. मात्र या सभेत काळा शर्ट परिधान करून आलेल्या तरुणाला पोलिसांनी अडवल्याने ही सभा आता चर्चेचा विषय ठरते. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.